छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राहणारा एक वयस्कर व्यक्ती होता आणि त्या वयस्कर व्यक्तीकडं मोठा अँड्रॉइड मोबाईलसुद्धा होता आणि त्या ठिकाणी मोबाईलचा वापर करत असताना एक दिवस जेव्हा तो सकाळी आंघोळीला बाथरूममध्ये गेला तेव्हा बाथरूममध्ये गेल्यानंतर त्याचा फोन जोरजोरात वाजू लागला, जोरजोरात वाजू लागला. मग आता फोन वाजू लागल्यामुळं तो तात्काळ बाथरूममध्ये बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्यानं तो मोबाईल उघडला आणि मोबाईल उघडल्यानंतर कॉल कोणाचा आहे तो बघतो तर तेव्हा तो एक व्हिडिओ कॉल होता, व्हॉट्सअपवर आलेला कॉल होता. आता व्हॉट्सअपवर कॉल आलेला त्यानं उचलल्यानंतर समोर एक सुंदर महिला होती आणि ती महिला त्या व्यक्तीला बोलत होती आणि बोलता बोलता ती जी महिला आहे त्या महिलेनं शरीरावरचे एक एक कपडे काढायला सुरुवात केली आणि हा जो पुरुष आहे तो आंघोळीला सुद्धा गेला होता, म्हणून यानं सुद्धा त्याच्या शरीरावरचे संपूर्ण कपडे काढलेले होते आणि बाथरूममध्येच दोघंजणं बिना कपड्याचे राहिलेले होते. तो जो पुरुष आहे तो बाथरूममध्ये होता तर ती जी मोबाईलवर असणारी व्हिडिओ कॉलवर असणारी जी महिला आहे तिच्या अंगावर सुद्धा कुठल्याच पद्धतीचे कपडे नव्हते. आता हे सगळं करत असताना तो व्यक्ती मोठ्या प्रमाणात आनंदित होत होता, खुश होत होता, कारण की एक महिला त्या व्यक्तीला सगळं काही कपडे काढून दाखवत होती. पण मात्र जेव्हा तो फोन कट झालेला होता, फोन ठेवलेला होता, तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजी नगरमधील संदेश नगरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक वयस्कर व्यक्ती आहे आणि त्या वयस्कर व्यक्तीला तेवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या सकाळी जेव्हा तो आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला होता आणि बाथरूममध्ये जाऊन त्याचे कपडे बदलत होता तेवढ्यात त्याला मोबाईलवर एक कॉल आला आणि तो कॉल व्हॉट्सअप कॉल होता. मग व्हॉट्सअप कॉल असल्यामुळं त्यानं तो कॉल उचलला आणि उचलल्यानंतर समोरून एक सुंदर महिला त्या पुरुषाला बोलू लागली. मग बोलता बोलता त्या महिलेनं त्या पुरुषाला एवढं गुंतवलं की ती मोबाईल घेऊन थेट बाथरूममध्येच गेला आणि स्वतःच्या शरीरावरचे संपूर्ण कपडे त्या पुरुषानं काढले, कारण की ती महिला व्हिडिओ कॉलवर त्या पद्धतीने त्या पुरुषाला सांगत होती आणि ती महिलासुद्धा तिच्या शरीरावरचे एक एक कपडे काढत होती. अशा पद्धतीनं दोघंजणं व्हिडिओ कॉलवर एकमेकांसोबत बोलत होते आणि व्हिडिओ कॉलवरच नको ते कृत्य करत होते. आता तो जो पुरुष आहे त्या पुरुषाला हे सगळं पाहून हे सगळं करून मोठा आनंद वाटत होता, म्हणून तो मोठ्या प्रमाणात खुश देखील झालेला होता. पण मात्र जेव्हा त्यांना फोन कट केला, दोघा जणांचं समाधान झालं. मोबाईल कट केल्यानंतर त्यांनी जागच्या जागेवर ठेवून दिला, त्यांनी आंघोळ केली, वापस आला, कपडे बदलले. तेवढ्यात एक त्या मोबाईलवर पुन्हा एक कॉल आला आणि कॉल आल्यानंतर समोरचा व्यक्ती म्हणला, की तुमचं असं असं नाव आहे आणि तुमच्या नावाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही एका महिलेसोबत व्हिडिओ कॉलवर नको ते कृत्य करताना दिसत आहेत. आता हे सगळं ऐकल्यानंतर त्या पुरुषाच्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. त्यानं घाबरत घाबरत तो फोन कट केला. आता तो फोन कट केल्यानंतर थोड्याच वेळात दुसरा एक फोन त्या व्यक्तीला पुन्हा एक आला आणि दुसऱ्या फोनवर आलेला जो व्यक्ती होता तो सांगत होता की मी पोलीस अधिकारी बोलतोय आणि तुमचा व्हिडिओ व्हायरल झाल्याची तक्रार आमच्याकडं आलेली आहे. जर तुम्हाला जेलमध्ये जायचं नसेल, तुरुंगामध्ये राहायचं नसेल तर आम्ही सांगतोय त्या पद्धतीनं करा, नाहीतर मग तुम्हाला तुरुंगाची हवा खावी लागेल. आता तो जो वयस्कर व्यक्ती होता तो मोठ्या प्रमाणात घाबरलेला होता. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं, म्हणून तो म्हणला ठीक आहे, तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं मी करतो. बघा, घटना घडली होती तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला आणि तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच त्या पोलीस अधिकारी सांगून त्या वयस्कर पुरुषाची आर्थिक लूट केली होती. त्याच्याकडून लाख लाख, दोन दोन लाख, पाच पाच लाख रुपये अशा पद्धतीची रक्कमसुद्धा त्या फोन करणाऱ्या व्यक्तीनं मागितलेली होती. आता हा व्यक्ती घाबरल्यामुळं त्या व्यक्तीला पैसे देत होता, पैसे देत होता आणि पैसे देता देता त्या व्यक्तीनं चौदा लाख रुपये, चौदा लाख सहासष्ट हजार सातशे सदोतीस रुपयाची रक्कम आत्तापर्यंत त्या पोलीस अधिकारी असणाऱ्या व्यक्तीला दिलेली होती. म्हणून मात्र एवढे पैसे देऊनसुद्धा ती जी पैसे मागणारी व्यक्ती आहे तिची ब्लॅकमेलिंग करणं काही थांबलेलं नव्हतं. ती वरचीवर वरचीवर पैसेच मागत होती. पण मात्र आता या पुरुषाकडं पैसे राहिलेले नव्हते, काही राहिलेले नव्हते, म्हणून त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून जे काही सगळं घडलंय, त्याच्याकडून जे घडलंय ते सगळं काही सगळंच पोलिसांना सांगून टाकलं. मग पोलिसांना सांगून टाकल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची तक्रार दाखल करून घेतली आहेत आणि जे कोणी सायबर गुन्हेगार आहेत, जे अशा पद्धतीनं व्हिडिओ कॉल करून फसवतात, पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पण मात्र सध्या फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. म्हणून जर आपण एखाद्याला फोन करत असो, काही करत असो, तर सुरुवातीलाच तुम्हाला एक कॉलर टून ऐकू येते आणि त्यामध्ये सांगितलं जातं की कुठल्याही आमिषाला, कुठल्याही कशाला बळी पडू नका, तुमची आर्थिक फसवणूक होऊ शकते. जर तुम्हाला असा कोणाचा कॉल येत असेल तर सायबर क्राईमकडे त्या नंबर तुम्ही द्या, असा संदेशसुद्धा फोनवर दिला जातो. पण मात्र तरीसुद्धा काही जण ऐकायला तयार नाहीत. फोनवर कोणाचा कॉल आला, व्हिडिओ कॉल आला, महिला दिसली की त्या सगळ्या भावनेमध्ये भुलतात आणि नको ते कृत्य करतात. बघा आता या वयस्कर व्यक्तीला पाच मिनिटाच्या कॉलसाठी चौदा लाख रुपये सहासष्ट हजाराला चुना देखील लागला होता. त्यामुळं तसा कॉल जर इथून पुढं तुम्हाला कोणाला आला असेल, काय आला असेल, तर तो कॉल तात्काळ त्या ठिकाणी कट करा, नंबर ब्लॉक करा आणि शक्य होईल तेवढं तुमचा नंबर कुठल्याही वेबसाईटवर किंवा कुठल्याही सोशल मीडियावर शेअर करू नका, कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका.
जेणेकरून तुमची आर्थिक फसवणूक होणार नाही. ज्या पद्धतीनं पोलिसांकडून सरकारकडून कॉलर ट्यूनवर सांगितलं जात आहे त्या सगळ्या नियमांचं पालन करा, जे करून तुमची फसवणूक होणार नाही असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.